पाहू शकता त्या साईडला लँडस्लायडिंग झालेली आहे, नवीन पूल टाकलेला आहे आता. तरी इथं एक पहिला जुना पूल होता, ते वाहून गेलेला आहे. पाहू शकता एवढे मोठे मोठे दगड आलेले आहेत खाली. तिथे एक लय मोठा दगड आहे त्या साईडला, ते पलीकडून गेले दाखवतो त्याच्या अगोदर. हे बघा त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, एवढ्या एवढ्या याच्यातून फास्ट पाणी खाली जात आहे. पाहू शकता या साईडला, तेव्हा तो किती मोठा दगड आहे. तर हे पाहू शकता एकदम बेकार अवस्था आहे. जसं जसं वर जाईल तसं तसं लँडस्लायडिंग वाढत चाललेली आहे मित्रांनो. तर पलीकडे साईड, तर मित्रांनो या साईडनं पाहू शकता त्या ठिकाणी पण लँडस्लायडिंग होऊन खाली गेलेलं आहे पूर्ण. तर इथं पाहू शकता इथं गोल पाणी घुमून घुमून तिथं खड्डं पडलंय ते पाहू शकता. हे बघा किती मोठा दगड आहे. या साईडनं पण घसरलेला आहे ते बघा, तिथं पूर्ण रोड खचलेला आहे, पूर्ण घसरून खाली गेलेला आहे मित्रांनो. ते साईडचे बॅरिकेड दिसू राहिले पिवळे पिवळं. आणि तो पिवले नवीन बसवलेला आता पाहू शकता. तर हे पाहू शकता कसं स्पीडमध्ये पाणी जात आहे. तर मित्रांनो ते जो दगड आहे ना, तो मोठा दगड आहे, एकच एकच दगड आहे मित्रांनो. ते पाण्याच्या या साईडने जो दिसतो ना ते एकच दगड आहे. तर एवढा मोठा दगड वरून खाली आलेला आहे मित्रांनो. मग बघा कसा आला असा तो खाली, तिथे येऊन गुंतलेला आहे तो. कसं आहे इकडं आपली रामप्यारी उभी आहे या साईडला पाहू शकता. गाड्या मग गाड्या होत आहे. तर चला आपण निघतोय या साईडला, तर आपल्याला इकडे जायचंय. पाहू शकता समोर लँडस्लायडिंग झालेलं, पूर्ण अर्धा डोंगर खाली गेलेला नदीमध्ये. तर पाहू शकता मित्रांनो पूर्ण ह्या कडापासून पूर्ण त्या कडापासून डोंगर सारा खाली ढसळलेला आहे. तर हे पाहू शकता डोंगर एकदम सरळ आहे, वरून दगड आला का डायरेक्ट डोक्यातच. हा पाहून चालावं लागतंय. आज समोर दगड पडते मित्रांनो, मग पाहून चालायचं. हे पाहू शकता डायरेक्ट खाली. हे आपली रामप्यारी. हा असा डोंगर पाहायला कवा येतो नोजूक, तर आत्ताच बघून घ्यायचा. इकडं पाहिला का किती वर आहे डोंगर. हा यावाच लागतंय उत्तराखंडमध्ये डोंगर पाहण्यासाठी. हा एकदम खतरनाक खतरनाक. हे बघा काका आले सायकल लोटत लोटत. पाण्याचा स्पीड पाहू शकता, नदीमध्ये मोठे मोठे दगड पाहू शकता. हे पाहू शकता या साईडला तर मोठे मोठे दगड आहेत एकदम. हे पाहू शकता वर डोंगर बघा एकदा डोंगर. तर मित्रांनो मध्यभागी पाहू शकता तो दगड किती मोठा आहे, तो सर्व वरून पडलेला आहे. हे पाहू शकता तिथं दगड किती मोठा मोठा दगड आहे ते पाहू शकता या ठिकाणी त्या ठिकाणी पाहू शकता. अजून पण ढसळत आहे. तर पूर्ण डोंगर वल्ला झाला आहे, त्याच्यामुळे कधी पण ढसळू शकतं. तर गंगामाईचा प्रवाह पाहू शकता एकदम भयंकर रूपमध्ये.
तर अं, चला मग आता आपण निघतोय पुढं. तर असं असं ढसलतंय, त्यामुळे ते माणसं इथं थांबलेले आहेत गाड्या काढून देण्यासाठी. पाहू शकता, रस्ता इथून होता, तर रस्ता इकडून बनवलाय पूर्ण नदी. तिथून असा रस्ता होता. तर अं, हे पाहू शकता, या ठिकाणी रस्ता आहे. पूर्ण नदीनं कोरून कोरून पूर्ण रस्ता तोडून घेऊन गेलेला आहे. तर आता डोंगराच्या कडाकडाने आता बनवलाय नदीच्या पात्रातून मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही पण, हा रोड आहे. तर चला, आता रोडनी आपण पुढे जाऊ, पुढे जाऊ. अरे, रोड गायब झाला. कुठे गेला रोड? कुठे गेला? गंगा नदीमध्ये समावून गेला. तर मित्रांनो, असा रोड होता. तर पाहू शकते, पूर्ण रोड गेलेला आहे. तर चला, आता आपण पुढे निघू. मित्रांनो, डोंगर पाहू शकता, एकदम डेंजर डोंगर आहे. हे बघा या साईडला. तर आपल्याला आता खाली जायचंय. तर आपण ह्या साईडने आलोय वर चढून. हे बघा डोंगर.